नमस्कार, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचा अपडेट आहे, महत्त्वाची खुशखबर आहे आणि लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. कारण लाडक्या बहीण योजनेची प्रतीक्षा आता संपलेली आहे. लाडक्या बहीण योजनेचा जो सहावा हप्ता आहे तो लवकरच पडणार आहे. म्हणजेच लाडक्या बहीण योजनेचा हप्ता हा उद्यापासनं म्हणजेच सोळा डिसेंबरपासनं जमा होण्यास सुरुवात होणार आहे. सगळ्यात मोठं अपडेट आहे. अजित पवार यांनी कालच्या सभेमध्ये सर्वात मोठी घोषणा केलेली आहे. त्यांनी असं म्हटलं की आम्ही इकडं बटन दाबणार आणि तुम्ही घरी जायच्या अगोदर तुमच्या बँक खात्यामध्ये सहावा हप्ता हा जमा होणार आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आहे, लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे आणि सगळ्यात मोठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणीला प्रतीक्षा लागलेली होती की लाडक्या बहीण योजनेचा सहावा हप्ता कधी पडणार, सहावा हप्ता कधी पडणार, तर आता प्रतीक्षा संपलेली आहे. लाडक्या बहीण योजनेचा हप्ता हा सोळा डिसेंबरपासून सगळ्याच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. लाडक्या बहिणींनो, हे सगळ्यात मोठं अपडेट आहे, आतापर्यंतची सगळ्यात मोठी खुशखबर आहे आणि लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट घेऊन आणि महत्त्वाचे चर्चा घेऊन मग सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार माता भगिनींनो, मी NitinkendreVlogs नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठं अपडेट आहे. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात सगळ्यात मोठी बातमी आहे. येणारा सहावा हप्ताची प्रतीक्षा आता संपलेली आहे. माता भगिनींनी विचार करत होत्या, माता भगिनींनी भगिनी सोळावा हप्ता, सहावा हप्ता हा कधी पडणार कधी पडणार हा प्रश्न प्रत्येक कमेंटमध्ये पडत होता की दादा आम्हाला साडेसात हजार रुपये पडले, आम्हाला साडेचार हजार रुपये पडले, तर सहावा हप्ता हा कधी पडणार हा प्रश्न प्रत्येक माऊलीचा होता. तर माता भगिनींनो, तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. ज्या माता भगिनींनो अकरा ते पंधरा तारखेच्या दरम्यान ज्या माता भगिनींना आतापर्यंत एकही रुपया पडला नव्हता त्या माता भगिनींना आता पैसे पडलेले आहेत, त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि आता जो सहावा हप्ता आहे त्याचा मार्ग सुटलेला आहे, त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे माता भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेचा सहावा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये उद्यापासून पडणार आहे. उद्यापासून म्हणजे सोळा डिसेंबरपासून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. अजितदादांचं एका सभेमध्ये सर्वात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये सोळा डिसेंबरपासून लाडक्या बहीण योजनेचे पैसे हे जमा होण्यास सुरुवात होणार आहे अशी एक मोठी शक्यता आहे. कारण लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी आहे, सर्वात मोठं अपडेट आहे आणि सोळा डिसेंबरपासून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर सांगितलं होतं की नोव्हेंबरच्या पंचवीस ते तीस तारखेला जमा होणार, पण काही कारणांमुळे हे पैसे जमा झालेले नाहीत. आणि प्रत्येक आदित्य तटकरे यांनी पण सांगितले की लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आम्ही देत आहोत आणि शासनाचे लेखी आदेश आणि लाडके निर्णय हे लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पण लाडक्या बहीण योजनेचा जो सहावा हप्ता आहे तो सोळा डिसेंबरपासून तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे आणि ही प्रोसेस सुरू झालेली आहे. आणि लाडक्या बहीण योजनेला आता एकवीसशे रुपयाचा सहावा हप्ता पडण्यास सुरुवात झालेली आहे. माता भगिनींनो, लाड लाडक्या बहिणीचा वर्षाचा शेवट गोड करणार असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पण सांगितलेलं आहे. बघूया की पंधरा तारीख सोळा तारखे सोळा डिसेंबरपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे आणि डिसेंबरचा शेवट हा कसा होईल तो लाडक्या बहिणींनो आपण पाहूया. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुमचा महत्त्वाचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती आहे. तुमचे जे बँकेचे काम आहे ते करून घ्या. सहावा हप्ता पडायला सुरुवात झालेली आहे. अजित पवारांनी एक मोठं विधान केलेलं आहे, अजितदादांनी मोठी बातमी दिलेली आहे, सर्वात मोठं अपडेट दिलेलं आहे. त्यामुळे माता भगिनींनो, लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये सहावा हप्ता लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये पडणार आहे. सहावा हप्ता पडण्यास सुरुवात झालेली आहे आणि लाडक्या बहिणींनो तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुमचा जो सहावा हप्ता आहे तुमच्या बँकेमध्ये डीबीटी मार्फत लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि सोळा डिसेंबरपासून आता डीबीटी होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती आहे. तर लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट घेऊन आपण व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवनवीन अपडेट नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न होईल. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती घेऊन आपण व्हिडिओ बनवत असतो. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात आम्ही टचमध्ये आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणीचं अपडेट येताच तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, घंटी वाजवायला अजिबात विसरू नका, जेणेकरून लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. चला तर माता भगिनींनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.